Amravati शहरात अल्पवयीन मुलांची भाईगिरी टीम सक्रिय झाल्याचे चित्र दिसून येत आहे. किंचित झालेल्या वादातून आता चक्क चाकू रॉडने जीवघेणा हल्लाच केला जात आहे. अशीच घटना नवसारी परिसरातील यश बार समोर होळीच्या दिवशी घडली. जुन्या वादातून नवसारी येथे राहणारा एकवीस वर्षीय bhushan पोहोकार याला सहा आरोपींनी यश बार जवळ बोलविले. तेथेही वाद होऊन भूषणवर चक्क चाकू रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यांच्या कमरेवर चार ते पाच घाव, पाठीवर, पायावर गंभीर हल्ला करण्यात आला. एकामागे एक हल्ला करून त्याला गंभीर जखमी करण्यात आले. रक्तबंबाळ अवस्थेत पडल्यावर सुद्धा एका आरोपीने पुन्हा परत येऊन पुन्हा चाकूने हल्ला करण्यात आला. रस्त्यावर जाणाऱ्याची भूमिका फक्त बघायची राहिली. मात्र हा खुनी हल्ला तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने गाडगेनगर पोलिसांनी लगेच शोध मोहीम राबवून पाच आरोपींना ताब्यात घेतले. यातील चार आरोपी अल्पवयीन असून एक पंचवीस वर्षीय आरोपी प्रमोद उर्फ बादल दीपकराव मानकर याचा समावेश आहे. त्याला न्यायालयाने एक एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. एक आरोपी अद्याप फरार आहे. जखमी भूषणची प्रकृती अद्याप चिंताजनक आहे. जखमी भूषणवर सुद्धा अनेक गुन्हे दाखल आहे. त्यांच्यावर यापूर्वी सुद्धा एक नाश्त्याच्या गाडीवर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. त्यातही त्यांच्या पायावर गंभीर इजा झाली होती. या परिसरात भाईगिरी ग्रुपचे गट पडले आहे. मात्र आता भाईगिरीमध्येच अल्पवयीन मुलांचा समावेश असल्याने शहरात प्रश्न निर्माण होत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.